तर संपादक संतोष सिंग चव्हाण, मी आमदार निवासी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासमोर आहे महादेवजी कांबळे, आदिवासी क्रांती संघाचे संस्थापक अध्यक्ष आहे. यांचा स्वतःचा वाढदिवस साजरा केलेला होता, तर ह्यांच्याकडे विचारून जाणी करूया, जाणीवपूर्वक करूया. तर आपण वाढदिवसासंदर्भात काय काय वाटप केले?
सर्वांना प्रथम मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय जय आदिवासी, जय जोहार, जय किसान, जय जवान.
वाढदिवसानिमित्ताने आपण काय उपक्रम राबवलेला आहे?
काय नाही, म्हणजे वाढदिवसानिमित्त म्हणजे दरवर्षी मी वाढदिवस करत असतो, पण आता सध्या जून म जून महिन्यामध्ये शा मे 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 महिन्यामध्ये जे सुट्ट्या पडल्या आहेत ते सुट्ट्या पण सध्या शाळा सुट्ट्या पडल्या आहेत. जूनमध्ये शाळा पण चालू होईल. त्यानिमित्त त्यानिमित्ताने वाढदिवसानिमित्त मी पण शाळा चालू झाल्यानंतर लहान मुलं जे लहान मुले आहेत ते शिक्षणापासून जे वंचित आहेत त्या लहान मुला मुलींना मी वह्या पुस्तकं पण वाटप करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जे माझा जे बड्डे झाला त्या बड्डे संदर्भात मी ससून हॉस्पिटलची ससून हॉस्पिटल जे आहे पुण्यातलं ससून हॉस्पिटल आहे, हा ससून हॉस्पिटलच्या समोर जे साईडला जे लोकं आहेत म्हणजे भटक्या जाती जमातीचे लोक आहेत ना, त्या लोकांना मी भात म्हणजे त्यांचं काही एक एक जेवणाची एक टायमाची जेवणाची व्यवस्था की त्यांची केली होती मी सकाळी.
रत्नवार्ता टीमच्या वतीने आपण काय संदेश, पुढं काय संदेश देणार आहे?
रत्नवार्ता टीमकडून म्हणजे रत्नवार्ताच्या टीमला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.